ऊन पडलेले. Welcome back to my channel. आता आत्ती आणि मी आलो शेतात. रोहिणी घरीच आहे, आयुष झोपला होता त्याच्यामुळे ती थांबली घरी, कोणच नाही म्हणून. ह्यांचं पण इकडं मळ्यात काम चालू आहे विहिरीवरती. बोला हाय म्हणा, हाय.
हाय.
चला जाऊ. चला आलो एवढ्या आहे ना दोघी जण, हे गेले तिकडं दुसऱ्या प्लॉटमध्ये. आता इथं काय विहिरीवर नाहीतच. चला म्हणलं पाणी तर बघू विहिरीला किती. त्या पपईच्या झाडाचा आकार वेगळाच आहे. हा <laughs> पपईच्या झाडाचा आकार.
मोडलं होतं ग.
हा थांब आपण जाऊ.
मोडली आता केवढं आली.
आहा, विहिरीत पाणी बघून वाटतंय पोहायला पाहिजे. किती स्वच्छ पाणी आहे आत्ती. आज तसं लय दिवसात ना आले विहिरीकडं मी. मासा आहे की तिकडं पलीकडं. हा हा, आमच्या आवाजानं उठून गेले जाऊन. आत्ती गेले तिकडे सावलीला. विहिरीतलं पाणी बघून आज काही पोहण्याचा मोहच आवरत नव्हता, पण काय करणार. मला येतं बरं का पोहायला, तुम्हाला येतं का नाही पोहायला नक्की कमेंट करून सांगा. हा हा, डोळं पडलेलं दिसतात पप्पाईला, डोळं पडल्यात म्हणते
त्या दिवशी हातल्याच दोन आणलेल्या दिलत्या.
आजीला वय.
हा,
हा हा,
ती छोटी बी पिकली खाली.
आकार बघाय पपईच्या झाडाचा कसा दिसतोय.
त्यातनं मोडलं होतं ना तेव्हा पुन्हा फुट्या फुटल्या त्या.
हा हा, इथं पडलं ते वरती पट्ट पडलं ती चांगलं. हो, हे काढायला लागतं तर पिकते चांगले. हे नाही वरची येईल का काढायला, नाही रुचिक पडायचं अंगावर.
लईच वसवस व्हायला लागलं.
ऊन पडलं येईपर्यंत.
नाही ग, माझ्या पोटात वस काय गेलं का बर, लईच वसवस होतंय.
हा, जेवण गेल्यामुळं मला बी थोडं खाल्लं का झोप वाटायला लागलो होतं मगाशी. <laughs>
रजनीची कवा तब्येत नीट होते.
हा मग काहीतरी आज लयच गळल्यावानी झाले. हा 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 हा, मग काय कसली मस्त हवा सुटली. आत्ती बसले दा मोबाईलचा स्टँड घेऊन. <laughs> उमराचं झाड बघ किती मोठं आले. आधी पण लय मोठं होतं, कट केलं आपण आहे ना. ही विलायन चिंच दिसते इथली.
चंदनाचं.
हा
किती तर जळण पडले.
तळ पण गच्च भरले. हा
जळण म्हणलं किती पडले
हम्म.
तिकडे आड्याला तुटतंय बघ, आड्याला आड्याला तुटतंय.
हा बा अजून दोन तीन आहेत. आता बघू कशा काढायला. रुचिक गळायला लागलाय.
तर न्यायचे आपण कशा गडातल्या राहू दे शेवटी.
हा गळ. आणि हे रुचिक जर असं बोटांवर पडला ना तर हाताला बोटांना होलं पडते.
बारक्या दोन गोंडीत ते बघ केवढ्या दोन छोट्या छोट्या.
काय माहीत बघते थांबा. हाय ना ती बोटांवर रुचिक पडला तर होलं पडते ती.
हां हां
पहिलं आमच्याकडे पपईची बाग होती तेव्हा आम्ही पुड्या पॅकिंग वगैरे करायचं त्याचं, तर त्यावेळेस असं बोटांवरती सगळ्या पडायचं, चुकून लागायचं पेपरमधनं वल्ल व्हायचं तर होलं पडत होती त्याची. जरा खाली ठेवा. किती लांब राहते घर पलीकडं. विहिरीवरचा आंबा आहे हा. गोड निघते का नाही डाऊट आहे जरा ही. गोड खालचे ते छोटे.
कसल्या तीन तीन चार चार बांधायचं
हा मग काय तर
निघायच नाही म्हणते ही.
बघा फोडून. आत्तींची नजर बघा, हिथनं आत्तींना तिकडच्या झाडावर पिकलेली मोसंबी दिसली. मला तर अजून बी सापडत नाही. होय घ्या खरंच पिकली. काय झालं? हाय गोड
आता पडले आता.
लाल भडक तर दिसते.
बी बघी छोटं छोटं हे होऊन कसं झाले,
हा हा होय की.
मोठं झालं नाही तर
बघा बरं घास खाऊ.
गोड आहे.
गोड आहे.
नाही ना, ठीक आहे
नाही लागायचं.
नाही रुचक कशाला लागतोय ते ह्याचा.
सालीचा.
ती बाद झाडाची असली हा, नाही चांगलं लागत.
आणि इथं छोटी जी पपई होती ती आत्तीने फोडून बघितली तर एकदम गोड लागत होती, म्हणून मग आता इथं दोघीच होतो म्हणून दोघींनी खाऊन घेतली. आणि दुसरी अजून एक पिकलेली होती तर ती म्हटलं घरी घेऊन जाऊया म्हटलं, तिथं गेल्यानंतर आता सगळेजण खातील म्हणून. आणि इथं मी स्टँडला मोबाईल लावून ठेवला होता आणि पाणी वगैरे पिले आणि एकदम माझं मोबाईलकडे लक्ष गेलं, जोराची हवा सुटली होती, म्हटलं आता पडतोय मोबाईल, काय खरं नाही.
सुधाय लागलाय.
<laughs> वारं लय सुटलंय ना. आणि इथं परत थोड्या वेळाने ना आरोचे पप्पा आले होते, तर मग त्यांना म्हटलं इथल्या पपया काढायच्या होत्या, म्हटलं शूट घ्या थोडंसं, म्हणून त्यांनी घेतलं शूट. आणि बऱ्याचशा पपयांना चांगले डोळे पडले होते, तर म्हटलं काढून आणून घरी पिकायला ठेवूया. त्या दिवशी तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितलाच बघा पपया पॅकिंगचा, तर ह्या त्याच पपया इथं बघा, पण भरपूर निघाले इथं. ही मोठी वाली एक दाखवायची. पलीकडच्या बाजूस बघा. काढू?
ती एक आहे.
ती एक आहे. तसं तर आम्ही तांदळाची भाजी नेण्यासाठी खास आलो होतो, पण म्हटलं आरोचे पप्पा विहिरीवर इथं काम सुरू होतं, त्यांना पाणी देऊन जाऊया म्हणून आलो. आणि त्यांची तर काही भेट झालीच नाही, ते परत आले पाठीमागून. आणि मग तोपर्यंत काही तर झाडाला भरपूर अशा पपया दिसल्या होत्या, म्हणून ज्या ज्या पपयांना डोळे आलेले होते, चांगले पट्टे पडले होते, त्या काढून घेतल्या सगळ्या. आणि म्हटलं तर जाताना भाजी घेऊन जायची होती, ओझं होईल सोबत म्हणून ह्यांच्यासोबत पिशवीत मी पपया घरी पाठवून दिल्या. त्याच्यानंतर आत्तीने आणि मी भरपूर अशी तांदळाची भाजी आपल्या शेतातून आणली होती, तर त्याचा व्लॉग मी सेपरेट आता अपलोड करेन, कारण हा व्लॉग खूप मोठा होत होता, म्हणून विचार केला की दोन पार्टमध्ये तुमच्यासोबत शेअर करावा. तर इथं मग आम्ही आलो तर तोपर्यंत आरो ही सॉरी गोलू सुद्धा आमचा झोपेतून उठला होता आणि तो बघत होता की मी पपईची पॅ पॅकिंग कशी करते ते. आता ह्या पुड्या मी इथं पॅक करते आणि एक साधारण चार ते पाच दिवसात आपल्या ह्या पपया छान मस्त एकदम पिवळा रंग येईल त्यांना आणि पिकून जातील, खायला तयार मग आपल्याला भेटतील परत. तर चला मग कसा वाटला तुम्हाला आजचा आपला ब्लॉग, तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत, बाय.